pimpri Chinchwad शहराचा जो काही DP plan आहे, मे 2025 मध्ये शहराचा प्रारूप आराखडा हा जाहीर झालेला आहे. त्या संदर्भात नागरिकांची काय मत आहेत आणि नागरिकांच्या भावना काय आहेत किंवा तो प्रारूप आराखडा आहे या संदर्भात सविस्तर बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत pimpri Chinchwad शहरातील माजी नगरसेवक मारुतीजी भापकर सर आणि सामाजिक कार्यकर्ते. त्यांना pimpri Chinchwad शहरातील सखोल अभ्यास आहे, जुने जाणते कार्यकर्ते आहेत. त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊयात की हा जो काय प्रारूप आराखडा आहे त्या संदर्भात त्यांचं काय मत आहे.
नमस्कार. pimpri Chinchwad शहरामध्ये गेली 35 वर्षे जनचळवळीमध्ये मी काम करणारा कार्यकर्ता आहे. pimpri Chinchwad शहरामध्ये नगरपालिकेची स्थापना झाल्यानंतर सन 1978ला नगरपालिकेच्या माध्यमातून पहिल्यांदा विकास आराखडा बनवण्यात आला. तदनंतर 1995ला pimpri Chinchwad महानगरपालिकेचं रूपांतर झाल्यानंतर pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या विकास आराखड्याला त्या ठिकाणी मूर्त स्वरूप आलं आणि पहिल्यांदा 95ला या शहराचा विकास आराखडा बनवण्यात आला. या विकास आराखड्यामध्ये जवळपास 1150 एवढी आरक्षण होती आणि अशा स्थितीमध्ये महाराष्ट्र शासनाच्या उपसंचालक, महाराष्ट्र शासनाचे उपसंचालक महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून पुन्हा एकदा 2025 मध्ये विकास आराखडा बनवण्याचा निर्णय महानगरपालिकेच्या स्तरावरती झाला. त्यामध्ये श्री शेंडे नावाचे उपसंचालकांनी खूप चांगल्या पद्धतीने काम त्या ठिकाणी केलं. विकास आराखडा बनवण्याचं काम जवळपास त्यांनीच पूर्ण केलं होतं. मात्र सन 2019, 2020 आणि 2021 या 3 वर्षामध्ये कोविडची महामारी आली आणि त्यामुळं काही ठिकाणी त्या कोविडचा संदर्भ देऊन तो DP plan थांबला. मात्र शेंडेंनी बनवलेला आराखडा आणि त्यांची अचानक झालेली बदली आणि त्यांच्या जागेवरती उपसंचालक म्हणून श्री कुलकर्णी, सौ कुलकर्णी मॅडम त्या ठिकाणी आल्या आणि शेंडेंनी या ठिकाणी तो पदभार सोडत असताना ह्या DPचा प्रारूप आराखडा आयुक्तांकडे देण्यात आला आणि तो 9 मार्च 2024ला तो जाहीर करणं आयुक्तांना बंधनकारक होतं. मात्र तो 14 मे 2025ला जाहीर करण्यात आला. म्हणजे 1 ते 1.25 वर्ष तयार असणारा विकास आराखडा त्याला जाहीर करण्यामध्ये महापालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांनी टाळाटाळ केली आणि हा जो कालावधी 1 वर्षाचा गेला तर यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात हेराफेरी झाली, प्रचंड राजकीय हस्तक्षेप झाला. इथले सत्ताधारी पक्षाचे पदाधिकारी, आमदार, खासदार यांनी देखील हस्तक्षेप केला आणि त्यांच्या सांगण्यानुसार जे काही 1150 आरक्षण आहेत त्या संदर्भात मोठ्या प्रमाणात फेरबदल करण्यात आले. खरं तर 95चा विकास आराखडा तयार झाल्यानंतर 1150 आरक्षण असताना त्यामध्ये 30 ते 40% त्याची अंमलबजावणी झाली किंवा ते विकसित झाले. आणि मग त्यानंतर जे आवश्यक आरक्षण होते तेवढे विकसित झाले होते, मात्र जे प्रलंबित विकास करण्याकरता प्रलंबित आरक्षणाची जी काही आरक्षण होती त्या संदर्भात ते विकसित झाले नाहीत. आणि म्हणून आमची अशी अपेक्षा होती की 1150 आरक्षणापैकी अनावश्यक आरक्षण जे आहेत ते या विकास आराखड्याच्या माध्यमातून रद्द होतील. मात्र तसं न होता 2025च्या 14 तारखेला जाहीर केलेल्या विकास आराखड्यामध्ये जवळपास 1300च्या आसपास आरक्षण वाढवण्यात आलेले आहेत. आता ही आरक्षण वाढवत असताना या आरक्षणाच्या संदर्भात नदी पवना, इंद्रायणी आणि मुळा या तीन नद्या या शहरातून जातात. या नद्यांना निळी पूररेषा आणि लाल पूररेषा आखून दिलेल्या आहेत जलसंपदा विभागाच्या माध्यमातून आणि महापालिकेला ते आखून दिलेले आहेत. असं असताना त्या नदी पात्राच्या जी काही निळी रेषा आहे तिच्यात मोठ्या प्रमाणात बदल करून जिथं राज्यकर्त्यांच्या जमिनी आहेत, जिथं बांधकाम व्यावसायिकांच्या जमिनी आहेत त्या वगळण्यात आलेल्या आहेत. आणि ज्या भागामध्ये नागरी वस्ती अधिक आहेत, नागरिकांची घरं अधिकची आहेत, अशा ठिकाणी ते आरक्षण टाकण्यात आलेले आहेत. या पुनवळे या ठिकाणचा जो कचरा डेपो आहे, आजूबाजूला मोठ्या प्रमाणात बांधकाम व्यावसायिकांच्या मोठमोठ्या स्कीम झालेल्या आहेत. कचरा डेपोच्या संदर्भात ते आरक्षण बदलावं अशा प्रकारची नागरिकांची मागणी होती, मात्र ते आरक्षण या ठिकाणी उडवलेलं आहे. खरं तर हे शहर एवढं वेगाने वाढते, याचं नागरीकरण वाढते, अशा स्थितीमध्ये मोशीचा एक कचरा डेपो आहे, आणखीन एक कचरा डेपोची या शहराला आवश्यकता असणार आहे. मात्र असं असताना हा कचरा डेपोचं आरक्षण उडवण्यात आलेलं आहे. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात शिफ्टिंग झाल्या असण्याची शक्यता नाकारता येत नाही, मोठ्या प्रमाणात लेनदेन झाल्याची शक्यता नाकारता येत नाही. मोठ्या प्रमाणात रस्त्यांचं जे नियोजन करण्यात आलेलं आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात रस्ते अनेक नागरी वस्त्यांवरती रस्ते टाकण्यात आलेले आहेत. जे 9 मीटरचे रस्ते ते 12 मीटर करण्यात आलेले, 12 मीटरचे रस्ते 24 मीटर करण्यात आलेले आहेत. रिंग रोड जो आहे शहराचा, खूप वर्षापासून आपण ऐकतोय, रिंग रोडच्या संदर्भात आणि अनधिकृत घरांच्या संदर्भात आम्ही मोठं आंदोलन शहरामध्ये 5-7 वर्ष केलं. त्यामध्ये घरं नियमित काही झाले नाही, मात्र शास्तीकर माफ झाला. रिंग रोडमध्ये बाधित होणाऱ्या लोकांना दिलासा मिळावा म्हणून खूप मोठं आंदोलन आम्ही केलं, त्यातून काही लोकांना नक्की दिलासा मिळाला. मात्र पुन्हा या विकास आराखड्याच्या माध्यमातून रिंग रोडचं देखील भूत नागरिकांच्या मानगुटीवर बसलेलं आहे, त्यामध्ये 7-8 हजार लोकांची घरं विस्थापित होणार आहे.
या शहरामध्ये रेड झोनचा जो विषय आहे, दिघी असेल, देहूरोड असेल, तळवडे असेल, भोसरी असेल, त्रिवेणीनगर, रुपीनगर, यमुनानगर, इकडे किवळे वगैरे भागामध्ये हजारो लोकांचा विस्थापितांचा प्रश्न आहे, ते देखील या DP मध्ये स्पष्ट झालेलं आहे. आणि म्हणून मग या ठिकाणी रेड झोनचा मध्ये बाधित होणारे लोक, रिंग रोड मध्ये बाधित होणारे लोक, निळ्या पूररेषेअंतर्गत होणारे बाधित लोक यांची हजारोच्या संख्येने पुढच्या काळामध्ये हे विकास करत असताना विस्थापन होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून हे सगळं करत असताना आमच्या असं लक्षात आलेलं आहे की या शहरामध्ये 2025चा हा विकास आराखडा जाहीर करत असताना या विकास आराखडा वगळलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात इथल्या शहरवासियांच्या सर्वसामान्य हजारोच्या संख्येने लोकांच्या डोक्यावरचं छत या ठिकाणी निघून जाणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी या DP प्लॅनच्या संदर्भात जी काही भूमिका महापालिका आयुक्त, इथले राज्यकर्ते, प्रशासनकर्ते, महाराष्ट्र शासन, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, खासदार, आमदार, पदाधिकारी या सगळ्या लोकांची भूमिका संशयास्पद वाटते. ही संशयास्पद यासाठी वाटते की अशा प्रकारचा विकास आराखडा आल्यानंतर त्यामधून मोठ्या प्रमाणात नागरिकांचं विस्थापन होणार आहे, नागरिकांच्या डोक्यावरचं छेद जाणार आहे, कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त होणार आहेत. आणि म्हणून हा विकास आराखडा बनवत असताना यामध्ये आणखीन एक गंभीर बाब तुम्हाला सांगतो की आळंदी जी श्री क्षेत्र आळंदी संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची संजीवन समाधी आहे, इकडे जगद्गुरु तुकाराम महाराजांची देहू गाव आहे, श्री क्षेत्र देहू आहे, चिखली टाळगाव त्या ठिकाणी तुकोबारायांचा वारसा आहे, मोशी आणि डुडुळगाव परिसर अत्यंत आध्यात्मिक दृष्ट्या खूप महत्वाचा आहे आणि आळंदीच्या लगत आहे. आणि त्या ठिकाणी 3 किलोमीटर अंतरावरती आळंदी या ठिकाणी पशुवध त्या ठिकाणी पशुवधाचं जे काही कत्तलखान्याचं आरक्षण आहे त्या ठिकाणी आळंदी देवस्थानच्या जवळ त्या ठिकाणी त्याचं आरक्षण पडलेलं आहे. खरं तर महानगरपालिकेच्या प्रशासनाचा आणि राज्यकर्त्यांचा निषेध करावा तेवढा या ठिकाणी कमी आहे. एक तर इंद्रायणी प्रदूषणामुळे वारकरी संप्रदायाच्या प्रचंड भावना दुखवलेल्या असताना पुन्हा त्याच्यावर मीठ चोळण्याचं काम महापालिका प्रशासन आणि राज्यकर्ते करतायत आणि आळंदी लगत 3-3.5 किलोमीटरवरती कत्तलखान्याचं आरक्षण टाकतायत. ही अत्यंत गंभीर आणि निंदनीय बाब आहे. यांचं डोके ठिकाणावर आहे का? आयुक्त आणि त्यांचं प्रशासन गांजा पिऊन हे सगळं काम करतंय का, असा प्रश्न आमच्यासारख्या कार्यकर्त्यांवरती पडतो. आळंदीमध्ये लाखो वारकरी येतात आणि त्या ठिकाणी इंद्रायणीचं पवित्र पाणी तीर्थ म्हणून पितात, घरी घेऊन पूजन करतात. तिथं ते जे काय आळंदीचं पाणी आहे ते विष्ठा आणि मूत्राचं पाणी जाते.
STP plant केवळ नावाला दाखवले जातात आणि मोठ्या प्रमाणात पैसे ठेकेदारांना अदा केले जातात, मात्र त्याची शुद्धीकरण कुठलंही होत नाही आणि लोकांना अक्षरशः इंद्रायणी प्रदूषित करून टाकलेली आहे, कलंकित करून टाकलेली आहे या लोकांनी. आणि ह्या माध्यमातून पुन्हा एकदा कत्तलखाना त्या ठिकाणी राबवतायत, आरक्षणामध्ये टाकतायत. यांचं डोकं ठिकाणावर नाही, यांचा मेंदू ठिकाणावर नाही, हे कशाशी खेळताय? महाराष्ट्रातला तमाम वारकरी संप्रदाय आणि आमच्यासारखे कार्यकर्ते या घटनेचा तीव्र निषेध करतात. भविष्य काळामध्ये या विरोधात खूप प्रचंड मोठं आंदोलन होईल. आणि म्हणून हा जो काही विकास आराखडा आपण म्हणतोय आणि 14 तारखेला आयुक्तांनी तो जाहीर केलेला आहे, त्या संदर्भात आम्ही खूप मोठ्या प्रमाणात काम करतोय. स्थानिक पातळीवर आमचा मोहननगर जो भाग आहे, रामनगर जो भाग आहे, त्यामध्ये 12 मीटरचे रस्ते नागरी वस्तीमधनं जाणार आहेत, ते दाखवले गेलेले आहेत. नागरी वस्तीमध्ये MIDC industrial zone म्हणून त्यांना बाधित केलेला आहे. काही लोक सातबारा खरेदी खतवाले लोक आहेत आणि स्लम एरियाच्या लगत ते असल्यामुळे नोटिफाईड स्लम म्हणून त्यांना त्याच्यामध्ये समाविष्ट करून घेतलेले आहेत. त्यानंतर रामनगरला 36 मीटरचा जो रस्ता संघवी कॉलेज करून परशुराम चौकाकडे त्रिवेणीनगरकडे जातो, त्यामध्ये आमच्या रामनगर, मोहननगर, दत्तनगर, विद्यानगर, महात्मा फुले नगर, काळभोरनगर परिसरातील आमचं आराध्य दैवत असणारे श्री प्रभू रामचंद्राचं मंदिर त्यामध्ये बाधित होणार आहे. त्याचबरोबर शेकडो नागरिकांची घरं उद्ध्वस्त होणार आहेत. आणि हे सगळं करत असताना यामध्ये शहरवासियांचा कुठलाही विचार केलेला नाही. MIDC क्षेत्राने आमचा भाग बाधित आहे, मोहननगरचा भाग आहे, रामनगरचा भाग आहे. आणि म्हणून MIDC क्षेत्रामध्ये MIDCचं क्षेत्र जिथं रहिवासी भाग आहे, या लोकांनी खरेदी खत केलेला आहे, साठे खत केलेला आहे, करारनामा केलेला आहे, 40-50 वर्षापासून लोक राहतात, त्याच्यावरती देखील तुम्ही MIDC ठेवताय, नोटिफाईड स्लम म्हणून डिक्लेअर करताय, तर हे कोणाच्या इशारावर करताय, नेमकं कोणासाठी करताय, कशासाठी करताय? सामान्य माणसाला उद्ध्वस्त करायचं, या शहरातल्या टॅक्सपेयर नागरिकांना, करदात्या नागरिकांना उद्ध्वस्त करायचं आणि बांधकाम व्यावसायिकांना राज्यकर्त्यांच्या जमिनी वाचवायच्या, अशा प्रकारचं धोरण या ठिकाणी दिसतंय. मोठ्या प्रमाणात चिखली, कुदळवाडी, डुडुळगाव, या चऱ्होली या परिसरामध्ये देखील मोठ्या प्रमाणात असे घोटाळे झालेले आहेत. चिंचवड परिसरामध्ये देखील घोटाळे झालेले आहेत. तिन्ही विधानसभा मतदारसंघात चिंचवड, पिंपरी आणि भोसरी अशा प्रकारची विकास आराखड्यामध्ये मोठ्या प्रमाणात हेराफेरी झालेली आहे. आणि म्हणून आमचं स्पष्ट मत आहे की महानगरपालिकेच्या इतिहासामध्ये आतापर्यंत अनेक घोटाळे आपण ऐकले असतील, परंतु विकास आराखड्याच्या माध्यमातून इथल्या राज्यकर्त्यांनी, इथल्या बांधकाम व्यावसायिकांनी, इथल्या आयुक्त आणि त्यांच्या प्रशासनाने हा महाघोटाळा केलेला आहे. आणि म्हणून आमची स्पष्ट मागणी आहे की या संपूर्ण विकास आराखड्याची महाराष्ट्र शासन केंद्र सरकारच्या माध्यमातून CBI मार्फत चौकशी झाली पाहिजे आणि यातील दोषींवरती कठोर कारवाई झाली पाहिजे. हा विकास आराखडा रद्दी करून हा कचऱ्याच्या पेटीत फेकला पाहिजे आणि या शहराचं पुढच्या 100 वर्षाचं नियोजन करण्याकरता निष्पक्ष, भ्रष्टाचार विरहित तज्ज्ञ अधिकाऱ्यांची नियुक्ती करून नव्याने हा विकास आराखडा बनवला गेला पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. यामधून सामान्य माणसाला कुठलाही त्रास झाला नाही पाहिजे याची देखील काळजी घेतली पाहिजे, अशा प्रकारची आमची मागणी आहे.
एक दोन प्रश्न इथं उपस्थित होत आहेत की पालिका काबीज करण्यासाठी सत्ताधाऱ्यांना किंवा राजकीय पुढाऱ्यांना लोकांना भीती दाखवून पुन्हा समोर यायचं आणि म्हणायचं की हा जो काही नवीन प्रारूप आराखडा आहे तुमच्या रहिवासी झोनमधून जातोय तो आम्ही काढून टाकतो, ही भीती दाखवून परत परत मतं घेण्यासाठी आणि जेव्हा लोकांना वाटेल की अरे आता हे जे काही आपल्यावरती टांगती तलवार आहे प्रारूप आराखड्याची, त्यातून आपली घरं बाधित होणार आहेत, मग राजकीय पुढारी येतील म्हणतील आम्ही हा कॅन्सल करतोय, मग लोकांची सहानुभूती मिळून मतं मिळून परत महानगरपालिका काबीज करण्याचा प्रयत्न असू शकतो का?
100% तुम्ही सांगतायत त्याच पद्धतीने जे सत्तेवर असणारे लोक आहेत ते इतके ट्रेनिंग घेऊन पारंगत झालेले आहेत. त्याच्यात पारंगत कशात झालेले आहेत तर हे विकास कमी करणार, अगदी गल्लीपासून दिल्लीपर्यंत केवळ जाहिरातबाजीवरती आणि भावनिक राजकारणावरती त्यांचं राजकारण सुरू आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की यांची नीती अशी आहे की हे 2 किलोमीटर काम करणार आणि 20 किलोमीटर त्याचा प्रसार आणि प्रचार करणार आणि लोकांची दिशाभूल करणार, लोकांच्या डोळ्यामध्ये धुळपेक करणार आणि मतांचं या ठिकाणी पिकाची कापणी करणार, ही यांची पद्धती आहे. उदाहरणच द्यायचं झालं तर कुदळवाडी चिखली परिसरामध्ये जी कारवाई 3-4 महिन्यापूर्वी झाली, ती कारवाई कशा करता झाली? रोहिंगे मुसलमान, पाकिस्तानी मुसलमान, आतंकवादी मुसलमान, नदी प्रदूषण हा मुद्दा करून त्या ठिकाणी कारवाई करण्यात आली. प्रत्यक्षात आम्ही माहितीच्या अधिकारात पोलिसांना विचारलं असता अशा प्रकारचा रोहिंग्या किंवा पाकिस्तानी किंवा संशयास्पद लोक कुणी आढळले नाहीत. राहिला प्रदूषणाचा मुद्दा, आता कुदळवाडी साफ करून 4 महिने झालेत, मात्र आता जर तुम्ही चिखली कुदळवाडीला जो मुळीकडे रस्ता जातो तिथलं STP plant आहे, खालून नाला इंद्रायणीत मिळतो, तिथं जर गेलात तर आजही तशाच पद्धतीने काळं कुट्ट प्रदूषित पाणी इंद्रायणीमध्ये जाते. याचा अर्थ प्रदूषणाला देखील तिथले भंगारवाले किंवा ते व्यावसायिक जबाबदार नव्हते, त्याची कारण अनेक आहेत. या नदीमध्ये अशा प्रकारे विष्ठा आणि मूत्र जाते आणि नदी प्रदूषित होते आणि पुढं अवमान होते, ही वस्तुस्थिती आहे. मात्र त्या कारवाई 3.5 महिन्यापूर्वी झाली, त्याची कारण ही सांगण्यात आली की रोहिंगे मुसलमान, पाकिस्तानी मुसलमान, तिथं होणारं प्रदूषण, जळीतकांड ही कारणं सांगण्यात आली. प्रत्यक्षात त्या ठिकाणी 3.5-4 महिन्यानंतर, 3 महिन्यानंतर असं स्पष्ट झालं की तिथं TP टाकण्यात आला.
कुठं? कुदळवाडी आणि चिखली, आणि तिथं हजारो एकर जागेवरती TP टाकण्यात आला. नंतर चरोलीमध्ये TP टाकण्यात आला. त्या लोकांनी मोठ्या प्रमाणात विरोध केला, आंदोलन केलं. यांनी निर्णय घेतला की TP रद्द म्हणजे. आणि परत मग देवेंद्र फडणवीसांना भेटायला गेले, त्यांना गुच्छ दिला, तिथं आमदारांचं स्वागत, त्यांच्या हारतुरे. तर ही जी पद्धती आहे, हे उदाहरण मी सांगितलं तुम्हाला की अशा प्रकारची TP टाकायची, अशा प्रकारची कारवाई करायची. त्याच धर्तीवरती महानगरपालिकेच्या निवडणुका आल्यात आणि या निवडणुकीच्या माध्यमातून अशा प्रकारे हजारो नव्हे तर लाखो घरे यामध्ये विस्थापित होणार आहेत. अनेक आरक्षण बदल केले आहेत, नागरिक वस्त्यांवरती मोठ्या प्रमाणात रस्ते टाकलेले आहेत आणि आता हेच सगळे लोक त्याचं काही रद्द करणार आणि त्याचं श्रेय घेणार आणि त्यातून निवडणूक काढणार, असा कुउद्देश यामध्ये असण्याची शक्यता बिलकुल नाकारता येत नाही. आणि म्हणून या ठिकाणी हा उद्देश त्यांचा नक्की आहे. मात्र माझं शहरवासियांना आव्हान आहे, pimpri Chinchwad शहरवासियांना आमचं आव्हान आहे. मी ज्या विभागात मोहननगर, रामनगर, दत्तनगर, विद्यानगर, आकुर्डी, काळभोरनगर, चिंचवड स्टेशन आणि माझ्या वस्तीतल्या लोकांना देखील आव्हान आहे आणि संपूर्ण शहरवासियांना आमची विनंती आहे की आता 14 मे रोजी हा विकास आराखडा जाहीर झालेला आहे आणि 60 दिवसामध्ये याच्यात हरकती आणि सूचना देण्याची संधी आपल्याला प्राप्त आहे. आपण या ठिकाणी महानगरपालिकेच्या नगर रचना विभागामध्ये त्या ठिकाणी आपल्याला डिटेल शीट आणि DP प्लॅनची कॉपीज आपल्याला पाहण्यासाठी ठेवलेली आहे. तसेच खराडवाडी या ठिकाणी जे काही विकास आराखड्याचं कार्यालय आहे या ठिकाणी हा DP बांधला, तिथं कुलकर्णी मॅडम बसतात, त्यांचा स्टाफ बसतो, त्या ठिकाणी देखील या DP प्लॅनच्या कॉपीज सगळ्या ठेवलेल्या आहेत. प्रत्येक बाधित होणाऱ्या नागरिकांनी, शहराच्या प्रत्येक सजग आणि विवेकी नागरिकांनी त्या ठिकाणी गेलं पाहिजे, त्याची विचारणा केली पाहिजे. जे नागरी विकासासाठी आवश्यक आरक्षण आहेत आणि जे उडवले गेलेत, काही लेनदेन करून उडवले आहेत, पैसे घेऊन उडवले आहेत, करोडोचा हेराफेरी करून उडवले आहेत आणि ते आवश्यक आहेत, तर जे आवश्यक असतील ते राहिले पाहिजेत, ते पुन्हा त्याच्यात आले पाहिजेत आणि जे अनावश्यक आहेत ते प्रशासनाने रद्द केले पाहिजेत. त्यासाठी खराडवाडीच्या कार्यालयामध्ये एक फॉर्मॅट देण्यात आलेला आहे. त्याला कुठले कागद जोडायचे, कशा पद्धतीने फॉर्म भरायचा, त्याच्यामध्ये काय लिहायचं, या संदर्भात अतिशय अभ्यासपूर्ण अशा प्रकारची सूचना, अशा प्रकारची हरकत या शहरातल्या प्रत्येक नागरिकांनी जे बाधित होतात त्यांनी तर घेतलीच पाहिजे, मात्र बाधित होत नाहीत अशा नागरिकांनी देखील योग्य सूचना असतील, शहराच्या दृष्टीने महत्वाचे आरक्षण असतील, विकास कामासाठी आरक्षण असतील, रस्ते असतील, त्यासाठी निश्चित या सूचना केल्या पाहिजेत. मात्र माझी कळकळीची विनंती आहे की 78चा DP झाला त्यावेळी आम्हाला समजत नव्हतं, 95चा ज्यावेळी DP तयार झाला त्यावेळी अशा प्रकारचा जनजागृती झाली नव्हती, कोणाला माहिती नव्हतं, या संदर्भात सगळे अनभिज्ञ होते. मात्र आता यावेळी महानगरपालिकेच्या माध्यमातून 14 मे रोजी जो काही विकास आराखडा, प्रारूप विकास आराखडा म्हणतात त्याला, तो जाहीर झालेला आहे. आणि तो जाहीर झालेला असताना त्याचा नीट अभ्यास करून त्यामध्ये आपली हरकत आणि सूचना आपण वेळेत मोठ्या संख्येने त्या ठिकाणी दाखल करणं क्रमप्राप्त आहे, जेणेकरून 95चा DP असेल किंवा 2025चा DP आहे, अनावश्यक रस्ते असतील, अनावश्यक आरक्षण असतील ते रद्द होतील आणि काही आवश्यक असतील ते आरक्षण त्यात नव्याने समाविष्ट होतील. अशी प्रक्रिया या विकास आराखड्याच्या माध्यमातून प्रशासन आणि इथले आमदार, इथले खासदार, इथले लोकप्रतिनिधी, इथले पदाधिकारी, इथले जे काही महत्वाचे लोक आहेत हे निर्णय तसा घेतील. त्यांनी घेतला तर उत्तम, मात्र त्यांनी जर घेतला नाही आणि या शहरातल्या नागरिकांवरती टांगती तलवार ही अशीच राहिली, या शहरातल्या नागरिकांना विस्थापित व्हायला लागलं, त्यांच्या कुटुंबाचं आणि त्यांच्या डोक्यावरचं असणारं छत जर जाणार असेल तर निश्चित या पुढच्या काळामध्ये सर्व नागरिकांना एकत्रित करून या शहरामध्ये मोठं आंदोलन आम्ही उभं करू आणि त्या आंदोलनाची झळ इथले जे कारभारी म्हणून मिरवणारे लोक आहेत, इथले जे काही महानगरपालिकेचं प्रतिनिधित्व करणारे लोक आहेत, ते विधिमंडळात करणारे आहेत, ते संसदेत करणारे आहेत, ते महापालिकेमध्ये करणारे आहेत, याची झळ त्यांना देखील बसल्याशिवाय राहणार नाही. प्रसंगी लोक त्यांच्या दारात बसतील आणि आंदोलन करतील. त्यामुळं राज्यकर्त्यांनो सावध व्हा, हे सर्व तुमचं काम आहे. तुम्ही प्रतिनिधित्व करता, तुम्ही लोकांच्या मतावर खासदार झालात, तुम्ही आमदार झालात, तुम्ही महापौर झालात, तुम्ही नगरसेवक झालात, तुम्ही वेगवेगळी पदं भूषवलीत. तुमची जबाबदारी आहे की या शहरातल्या नागरिकांच्या कुटुंबांचं आणि त्यांच्या संपूर्ण आयुष्याचं संरक्षण करणं. अशा प्रकारच्या विकास आराखड्याची जर अंमलबजावणी झाली तर निश्चित ही कामगार नगरी उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून माझी सर्व राज्यकर्त्यांना विनंती आहे की आपण यामध्ये गांभीर्याने लक्ष घालून यावर आपण बोलते व्हा, यावरती आपण प्रशासनाशी भांडा, आपण शासनाशी या संदर्भात संघर्ष करा आणि या शहरातल्या नागरिकांना न्याय मिळवून द्या, जेणेकरून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना तुमच्याबाबत कुठलंही वाईट बोलता आलं नाही पाहिजे, आपल्या विरोधात आंदोलन करता नाही आलं पाहिजे, आपल्या विरोधात आपलं स्वागत करता आलं पाहिजे, आपल्याला हारतुरे देता आले पाहिजेत. अशा प्रकारची कृती राज्यकर्त्यांनी, प्रशासनकर्त्यांनी करावी, अशा प्रकारची आमची त्यांना विनंती आणि आव्हान आहे.
हे होते सामाजिक कार्यकर्ते आणि माजी नगरसेवक Maruti Bhapkar यांनी pimpri Chinchwad शहराचा जो काही नवीन प्रारूप आराखडा, विकास आराखडा जाहीर झालेला आहे तो लोकांच्या दृष्टीने किती चुकीचा आहे आणि लोकांची हानी होणार आणि लोक उद्ध्वस्त करणार आहे.
अण्णाभाऊ साठेंनी म्हटलं होतं की पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून कामगार कष्टकऱ्यांच्या हातावर तरलेली आहे. अशाच पद्धतीचा आपल्या pimpri Chinchwad शहराला जे काही वैभव प्राप्त झालेलं आहे यामध्ये कष्टकरी आणि कामगारांचा खूप मोठा वाटा आहे, म्हणून ही उद्योग नगरी उभी राहिलेली आहे. या उद्योग नगरीतील कष्टकरी कामगार आणि नोकरदार वर्ग जर सुरक्षित आणि व्यवस्थित गुण्यागोविंदानं नांदावा असं वाटत असेल, त्यांच्या हक्काची जी काही घरं आहेत ते उद्ध्वस्त होऊ नयेत असं जर काही इथले राज्यकर्ते आणि प्रशासकांना जर वाटत असेल तर हा जो काही नवीन प्रारूप आराखडा आहे जो लोकांच्या जीवावर बेतलेला आहे तो रद्द करून योग्य पद्धतीने त्याची अंमलबजावणी करावी असं स्थानिक नागरिकांची मागणी आहे. नागरिकांना देखील त्यांनी आवाहन केलेलं आहे की आपण याच्यावरती हरकती घ्याव्यात. हरकती घेणं हा नागरिकांचा संविधानिक अधिकार आहे आणि त्या अधिकाराच्या जोरावर हरकती घेत आहेत, मोठ्या प्रमाणात हरकती येत आहेत. या हरकतींचा विचार करून येथील सामाजिक जे कार्यकर्ते आहेत, नेते पुढारी आणि इतर जे काही कार्यकर्ते आहेत यांचं म्हणणं ऐकून आणि लोकांचं म्हणणं ऐकून हा प्रारूप आराखडा रद्द होईल अशी इथल्या स्थानिक नागरिकांची अपेक्षा आहे. Sangava न्यूजसाठी Vinay Sonawane, pimpri Chinchwad.